सध्या सर्वत्र बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाची जोरदार चर्चा सुरू आहे. या पाचव्या पर्वातील प्रत्येक स्पर्धक अगदी पहिल्या दिवसापासूनच आपल्या स्ट्रॅटेजीनुसार खेळताना दिसतोय. वाद राड्यांनी सुरू झालेल्या बिग बॉसच्या या पर्वातील स्पर्धक देखील आता घराघरात पोहोचलेत. पण सध्या घरातील ए गटातील सदस्यांची अधिक चर्चा रंगली आहे. सतत वाद अपमान ए गटातील स्पर्धक करताना दिसतायत आणि त्यापैकी एक म्हणजे jahnavi killekar. बिग बॉसच्या घरात गोंधळ घालणाऱ्या जान्हवीला गेल्या आठवड्यातच भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखनं चांगलंच झापलं होतं. एवढंच नाही तर तिला थेट बिग बॉस मधून बाहेर काढण्याची सुद्धा धमकी दिली होती. वर्षा उसगावकरांचा केलेला अपमान आणि गोंधळ यामुळे रितेशनं जान्हवीला इमेज किलर म्हटलं. याच पार्श्वभूमीवर जान्हवीबरोबर काम केलेल्या एका अभिनेत्यानं आपलं मत मांडलंय. जाणून घेऊया जान्हवीचा मित्र नेमकं काय म्हणालाय. कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका भाग्य दिले तू मला मध्ये जान्हवी किल्लेकरनं खलनायकीची भूमिका साकारली होती आणि या मालिकेत तिच्या नवऱ्याच्या भूमिकेत झळकलेला अभिनेता अमित रेखीनं नुकताच मराठी मनोरंजन विश्व या युट्यूब चॅनलशी संवाद साधला आणि यावेळी त्याने खऱ्या आयुष्यातील जान्हवी किल्लेकर बद्दल सांगितलं. अभिनेत्याला विचारण्यात आलं होतं की तुम्ही दोघं एकत्र दोन वर्ष काम करत होता, तर असा एखादा तिचा किस्सा आहे जो तुला खूप भावला आहे किंवा खूप आवडला आहे? यावर अमित म्हणाला की ती मॉडर्न दिसते पण ती खूप भोळी आहे. भोळी म्हणजे एकदम तशी भोळी नाही, ती क्रेझी आहे. कारण आपण तिला काही पण गोष्ट सांगितली तरी ती त्याच्यावर पटकन विश्वास ठेवते. एक उदाहरण सांगतो. मी, विवेक सांगळे आम्ही असे सगळेजण बसलो होतो. आमचा किरण नावाचा शेड्युलर होता. तर त्या दिवशी तिला कुठेतरी पार्टीला जायचं होतं. तिच्या दुसऱ्या मालिकेच्या सेटवर पार्टी होती. ती पार्टी मीरा रोडच्या एका क्लबमध्ये होती. पुढे तो म्हणाला की तिला पार्टीला पोहोचायचं होतं आणि तिचा एक सीन पेंडिंग होता, त्यामुळे ती पटकन आली. शेड्युलरला विचारायला लागली की किरण दादा मला लवकर सोड, मला जायचं आहे. तो म्हणाला तुला किती वाजता जायचंय? तर ती म्हणाली की पार्टी सुरू झालीय. त्यावर ते म्हणाले की टेन्शन घेऊ नको, बारा वाजेपर्यंत चालू असते पार्टी. तेव्हा ती म्हणाली नाही नाही, ट्रॅफिक असतं, बघ ना किती ट्रॅफिक दाखवताय. त्यावरती लगेच आमचा विवेक सांगळे म्हणाला अगं आता नऊ वाजलेत ना, दहा वाजता किती ट्रॅफिक आहे एकदा बघ. तर ती खरंच चेक करायला लागली दहा वाजता किती ट्रॅफिक असेल. मग तिने आम्हाला विचारलं कसं शोधायचं? तर विवेक म्हणाला तन्वीला विचार, ती एकदा त्या दिवशी गेली होती, तिला एकदा फोन कर. तर तिने तन्वीला फोन लावला. तिला म्हणाली दहा वाजता ट्रॅफिक आहे की नाही हे कसं चेक करू? जान्हवी एवढा विश्वास ठेवणारी मुलगी आहे, त्यामुळे तिच्याबरोबर माणूस म्हणून काम करत असताना ती खूप जॉली आहे हे कळलं. याआधी वाटलं होतं घारे डोळे आहेत तर खूप डेंजर असेल, पण असं काही नव्हतं. आम्ही सगळ्या गोष्टी शेअर करत तब्बल दोन वर्ष काम केलंय. आमच्या रील्स पण सगळ्यांना आवडत होत्या. माझ्या बाबतीत तर ती इमेज किलर अशी दोन वर्षात जाणवली नाही, असं स्पष्ट मत अमित रेखीने मांडलं. पण तुम्हाला काय वाटतं, जान्हवी खरंच एवढी भोळी असेल? कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की लिहून कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.